The Daily Update News.
Nashik जिल्ह्यातील देवस्थान येथे काही ठेकेदारांना पार्किंगच्या नावाखाली पैसे मोठ्या प्रमाणात उकळण्याचा धंदा जोमात, स्थानिक पोलीस गेले कोमात. अधिक माहिती अशी की चांदवड येथील रेणुका माता मंदिराच्या दर्शनासाठी वरती जाण्यासाठी वीस रुपये, खाली फोर व्हीलर गाडी लावण्याचे पन्नास रुपये, हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी वीस रुपये असा एकूण प्रत्येक वाहनधारकाला लागणारा पार्किंग खर्च आणि दर्शनाचा खर्च म्हणजे जणू काही देवदर्शन देखील पैशांवरच होऊ शकतं. कारण असे की चांदवड येथील ठेकेदाराला रेणुका माता मंदिरवरती दर्शन घ्यायचं असेल तर टू व्हीलर वीस रुपये लागतील, तसेच खाली वाहन आणि पार्किंग करून करायचं असेल त्याला प्रतिवाहन पन्नास रुपये लागतील. परंतु हा पैसा घेऊन देखील वाहनं उभे करावा लागत असेल, मग पार्किंगचा अर्थ काय हे स्थानिक पोलिसांना माहिती असून देखील यावर कारवाई करण्याचं सोडून नजरअंदाज केलं जात आहे. कारण असे की चांदवड हे ऐतिहासिक देवदर्शन म्हणजेच अहिल्याबाई होळकर इच्छापूर्ती गणेश मंदिर, रेणुका माता मंदिर असं निसर्गरम्य चांदवड येथील देवस्थानाच्या नावाखाली पार्किंग लावण्याचा धंदा जोमात चालू आहे. यावर संबंधित वाहनधारकांना दर्शनासाठी अशा प्रकारे पैसे द्यावे लागत आहेत. याची संबंधित अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी दखल घ्यावी अशी मागणी नागरिक करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.